नमस्कार, मी Satish Deshpande, आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सोनारानंच कान टोचलेले बरे अशा आपल्याकडे एक म्हण आहे. त्याचा प्रत्यय आज टी व्हीवरचं म्हणजेच एकूणच आपण वृत्तवाहिन्यांवरून नितीन गडकरी यांचं भाषण ऐकून आला असेल. नितीन गडकरींनी भाजप कार्यकर्त्यांच्या समोर, नेत्यांच्या समोर गोव्यामध्ये एक भाषण केलं आणि त्या भाषणामधून त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना आपल्या इतिहासाची ओळख करून दिली, आठवण करून दिली. भाजप कार्यकर्त्यांना आपल्या व्हिजनची, मिशनची जाणीव करून दिली आणि सोबतच भाजप कार्यकर्त्यांचे कान देखील टोचले. भाजप कार्यकर्त्यांचे कान हे फक्त फ कार्यकर्त्यांपुरतेच मर्यादित नव्हते त्यांचे कान टोचणं, तर ही टोचणी त्यांची नेत्यांना पण होते. बरे झाले सोनारानेच कान टोचले असं आपल्याकडे जे म्हटलं जातं त्याचा प्रत्यय यासाठी येतोय की भाजपा संदर्भात आपण जर काही बोलायला गेलो तर आपल्याला ते लगेच काँग्रेसचा ठरवून बसतील आणि म्हणून आपण त्यांच्या उणीवा हे त्यांच्याच नेत्यांनी दाखवल्या आणि त्या ज्या काही उणीवा दाखवल्या त्याच्यावरती भाजपनं जरूर विचार करायला हवा, कारण तो सत्ताधारी पक्ष आहे आणि ही त्यांच्याकडून एक अपेक्षा आहे. याच संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊया. नेमकी कोणती जाणीव करून दिली गडकरीजींनी त्यांच्या भाषणातून? तर त्यांनी सगळ्यात पहिली गोष्ट जाणीव करून दिली की आपण ज्यावेळी फक्त दोनच खासदार होते आपल्या संसदेमध्ये, त्यावेळी या देशातून भारतीय जनता पक्ष हा संपला असं विरोधक त्यांच्यावरती टीका करत होते. परंतु अटल बिहारी वाजपेयींनी, लालकृष्ण अडवाणींनी आणि बाकीच्या नेत्यांनी एक कलेक्टिव्ह लीडरशिप दिली आणि त्या सगळ्या गोष्टींतून भाजपला पुढं आणलं. आणि ज्यावेळी काँग्रेसच्या सत्तेचा एक खूप टोकाला गेली होती ती काँग्रेसची सत्ता, त्यावेळी काँग्रेसकडून अनंत चुका झाल्या, आणीबाणीसारखी एक मोठी चूक त्यांच्याकडून घडली आणि त्यानंतर मात्र जनता पार्टी सत्तेवर आली आणि त्यानंतर भाजपच्या विकासाचा किंवा भाजपचा वाढता आलेख आपल्याला दिसून येतो. गडकरी म्हणतायत की आपण हे सगळं लक्षात ठेवायला हवं की आपल्या जुन्या लोकांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत आजपर्यंत त्याची फळं आपण चाखतो आहोत. हे किती विधान महत्त्वाचं आहे. आज जुन्या जाणत्या लोकांना भाजपमध्ये विसरलं जातंय, या पार्श्वभूमीवरती हे विधान डोळ्यांमध्ये, भाजपच्याच डोळ्यांमध्ये अंजन घालणारं विधान आहे. दुसरी गोष्ट ते म्हणतायत की हायब्रिड असं एक त्यांनी आपल्या भाषणातून उदाहरण दिलं. हे उदाहरण खूप बोलकं आहे बघा. म्हणजे ते काय म्हणतायत की हायब्रिड ज्यावेळी आपण लावतो बियाणं त्यावेळी भरपूर पीक येतं, पण साईड इफेक्ट खूप जाणवतात. रोगराई होते पिकाला, जमिनीचा एक पोत खराब होतो. आता ह्याच्या ह्याच्यावर त्यांनी स्वतः काय विश्लेषण केलेलं नाही आहे, एवढंच बोलले आणि ते थांबलेले आहेत त्याच्यावरती. पण याच्यातून एक लक्षात घ्यायला हवं की भाजपमध्ये असं हायब्रिड बियाणं आज खूप मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. जे ओरिजिनल भाजपच्या विचारांचे लोक होते ते मात्र मागं राहिलेले दिसतात. भाजपचे जे मूळ कार्यकर्ते होते ते मात्र मागं राहिलेले दिसतात आणि चमकोगिरी करणारे, पुढं पुढं करणारे थोडक्यात लोक पुढं आलेले दिसतात. आयात केलेले लोक, यांनाच ते हायब्रिड लोक म्हटलेले आहेत. त्याच्यामुळं ही एक गोष्ट आहे, ही लोकांच्या मनामध्ये आता पक्की बसलेली आहे की भाजपमध्ये भाजपचे कार्यकर्ते कमी आणि बाहेरून आलेले जास्त आहेत आणि त्यांनाच जास्त संधी मिळते. आज भाजपचा कोर एक मतदार जो होता तो पण त्यांच्यापासून दुरावण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर कसबा विधानसभेची पोटनिवडणूक होती पुण्यातल्या आणि कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर हे उमेदवार विजयी झाले आणि त्यांनी भाजपच्या हेमंत रासने यांचा पराभव केला. दहा अकरा हजारांनीच हा पराभव झाला, परंतु भाजपचा जो काही वोटर होता, मूळ वोटर, तो भाजपपासून दुरावल्याचे चिन्ह दिसत होते. अगदी आपण सदाशिव पेठ, नारायण पेठ, शनिवार पेठ या पेठांमध्ये जाऊन जरी लोकांना विचारलं तर त्यांना म्हणजे जे संघाचे आहेत, जे भाजपच्या विचारांचे लोक आहेत, हिंदुत्ववादी लोक आहेत, पण त्यांनी धंगेकरांना मतदान केलेलं दिसलं आपल्याला. त्याचं कारण कारण मीमांसा जर आपण केली तर ह्या गडकरी म्हणतायत त्याच्यामध्ये त्याचं उत्तर सापडतं. त्याच्यामुळं गडकरींनीच हे सांगितलं हे जास्त योग्य झालं. आणखी एक त्यांनी खूप चांगलं उदाहरण दिलं, ते म्हणजे मांजर घरामध्ये ज्यावेळी येतं आणि ते डोळे मिटून दूध प्यायला लागतं, तसं काय झालंय का? आणि हे बरोबर आहे, असंच झालेलं आहे. भाजपचे आमदार, खासदार, मंत्री ज्या पद्धतीनं वागतायत, जनादेशाचा अवल अवमान करतायत हे लोक. जनादेश कशासाठी आहे आणि आपण काम काय करतोय हे जर बघितलं तर लोकांना कळतं. तुम्ही पार्टी विथ डिफरन्स म्हणता, आम्ही भ्रष्टाचारी नाही आहोत म्हणता, काँग्रेस भ्रष्टाचारी आहे म्हणता, आणि तुमचे मात्र म भयंकर कोट्यवध कोट्यवधी रुपयांचे व्यवहार होत आहेत. लोक पाहतायत तुमच्याकडं. पाच वर्षात, दहा वर्षात तुमची वाढलेली श्रीमंती लोक पाहतायत. त्याच्यामुळं तुम्ही कितीही डोळे मिटून दूध प्यायला तरी लोकांना मात्र हे सगळं दिसतंय, जगाला हे दिसतंय. म्हणून गडकरींनी जे उदाहरण वापरलं ते मात्र खूप संयुक्तिक आहे आणि भाजप कार्यकर्त्यांना याचा विचार करायला हवा. एका आमदारांचं मी उदाहरण सांगतो भाजपच्या. ते आमदार स्वतःला खूप गरीब समजतात, मी खूप दारिद्र्यातून आलोय वगैरे असं असं ते म्हणत राहतात. आमदार कोण आहेत त्यांचं नाव घेण्याचे काय कारण नाही आहे आपल्याला.
उगाचच कोणावरती वैयक्तिक टीका करण्याचा हा प्रकार नाही. परंतु त्या आमदार महोदयांचं जर ते गरिबीतून खूप पुढे आलेले आहेत आणि अगदी अल्पावधीत पाचच वर्षामध्ये ह्या आमदार महोदयांचा भला मोठा टोलेजंग बंगला कसा काय झाला? म्हणजे साधं उदाहरण सांगतो मी, डॉक्टर कुमार सप्तर्षी हे पण आमदार होते. डॉक्टर कुमार सप्तर्षी हे आमदार होण्यापूर्वी ज्या घरात राहत होते ना, त्याच घरात ते आमदार की त्यांची गेल्यानंतर म्हणजे सरकार गेल्यानंतर सुद्धा ते त्याच घरात होते. म्हणजे काही फरक पडला नाही आमदारकीचा त्यांच्यावरती. म्हणजे एवढे प्रामाणिक लोक महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत. म्हणजे एक कुमार सप्तर्षी एक उदाहरण दिलं मी तुम्हाला प्रामाणिकपणा असणाऱ्या नेत्यांचं. परंतु असे म्हणजे तुम्ही अनेक उदाहरणं घ्या ना, अलीकडच्याच काळातलं गण भाई गणपतराव देशमुखांचं उदाहरण घ्या. किती सामान्य माणसं आपल्याला त्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये दिसतात. आज मात्र भाजपच्या नेत्यांकडून ही एक अपेक्षा होती आणि ती अपेक्षा फोल ठरल्याचं आपल्याला दिसतं. गडकरीजी म्हणतायत की भाजपकडून काय अपेक्षा होती की काँग्रेसनं ज्या चुका केल्या त्या चुका भाजपवाल्यांनी टाळायला पाहिजेत. आम्ही काँग्रेसला ज्या कारणासाठी नाकारलं तेच जर भाजपवाले करत असतील तर भाजपवाल्यांमध्ये आणि काँग्रेसवाल्यांमध्ये काय फरक आहे? मग पार्टी वाईज डिफरन्स असं म्हणण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार आहे काय? हे हा मुद्दा गडकरीजींनी उपस्थित केलेला आहे आणि म्हणून गडकरीजींनी डोळ्यामध्ये अंजन घातलेलं आहे असं आपण म्हणूया. या व्हिडिओमध्ये आपण एवढ्या महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. पाहत रहा Aashay media. Thank you.